पंढरपूरच्या कॉरिडॉर संदर्भातील अंतिम आराखडा नुकताच भूसंपादन उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख यांनी नागरिकांना दाखवला आहे. यामध्ये चौफाळा ते महाद्वार परिसरातील अनेक मालमत्ता बाधित होतात. या बाधित मालमत्ता संदर्भातील आणि आराखड्याच्या संदर्भातील गॅझेट व प्रशासकीय प्रक्रिया ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वार्थाने कॉरिडॉरचे काम ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात प्रत्यक्षात सुरू होईल. याबाबत नक्की उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख काय म्हणाले पाहूया.
त्यांना नमस्कार. ॲक्च्युली आम्ही आज पंढरपूर शहरामध्ये जिल्हा प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं प्रस्तावित कॉरिडॉरमधील संभाव्य बाधित नागरिकांशी चर्चा करण्यासाठी जमलेलो आहोत. जवळपास 4, 5, 8 दिवस या बैठका 25-25च्या गटामध्ये होतील. आम्ही यापूर्वी मे महिन्यामध्ये हा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस बोलवलेल्या लोकांची संख्या 100च्या आसपास होती एका वेळी. आम्ही अजून छोट्या गटांमध्ये लोकांशी चर्चा करतोय, कारण छोट्या गटांमध्ये लोकांना त्यांचे प्रश्न अधिक चांगल्या पद्धतीनं मांडता येतात. आम्हाला त्यांचा रिअलिस्टिक ॲप्रोच काय आहे हे समजतं. आम्ही कशा पद्धतीनं कॉरिडॉरमध्ये प्रस्तावित कारवाई करणार आहोत याची कल्पना देणे हाही एक त्याचा उद्देश होता. सोबतच इथे मोबदला काय दिला जाणार, एक तर जमिनी बाधित होतात त्याचा मोबदला काय असेल, इमारती बाधित होतात त्याचा मोबदला काय असेल, आणि सोबतच एक उत्पन्नाचा सोर्स बुडतो आहे, मोठा एक आर्थिक धक्का बसणार आहे. तो काही लोकांच्यासाठी 2 वर्ष असेल, काही लोकांसाठी अनेक वर्षासाठी असू शकतो. तर ते असेसमेंट करणं आणि त्याला पुनर्वसन पॅकेजच्या माध्यमातून कशा पद्धतीनं कॉम्पेन्सेट करता येईल यावर चर्चा करण्यासाठी आमच्या या सभा आहेत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की चर्चा झाल्या तर आम्हाला प्रश्न समजतील, प्रश्न समजले तर आम्ही उत्तराच्या शोधात, आम्हाला समजली तर आम्ही काढू, आम्हाला नाही समजली आम्ही आमच्या वरिष्ठांकडे जाऊ, या विषयातल्या तज्ज्ञांकडे जाऊ, पुन्हा त्या उत्तरांसहित आम्ही पुन्हा तुमच्याकडे येऊ. सो हा चर्चेचा जो मार्ग आहे, या चर्चेतून सगळे नसतील तरी बहुसंख्य प्रश्न सुटतील असा आम्हाला विश्वास आहे. म्हणून आम्ही लोकांना बोलतं जास्त करतोय, आम्ही पण बोलतोय, आणि हा कॉरिडॉर अशा पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं अंमलबजावणी कशी करता येईल याचा एक प्रयत्न आहे या बैठकामध्ये, आणि ही त्याची सुरुवात आहे. एक बैठक आत्ता झाली आहे, अजून 2 बैठका आज होणार आहेत. अशाच पद्धतीच्या बैठकातून एक जर इनपुट चांगले मिळाले तर निश्चित आउटपुट पण चांगला मिळेल याचा आम्हाला विश्वास आहे.
पहिल्या बैठकीला काय नागरिकांचा कसा?
पहिल्या बैठकीत जसं सांगितलं होतं यापूर्वीच्या मे महिन्यातल्या की कॉरिडॉर नको वगैरे अशा प्रकारच्या तक्रारी किंवा अशा प्रकारचा सूर लावला आहे तो सूर आम्ही त्या समजून घेतोय भावना की नेमकं कोणत्या कारणामुळे लोक असं बोलत आहेत. परंतु काही गोष्टी आज आपल्या नजरेसमोर दिसत नाहीत, म्हणजे भविष्यात जेव्हा आपल्याला पाहायचं आहे तेव्हा 20 वर्षानंतर 30 वर्षानंतर काय परिस्थिती असणार आहे याचा अंदाज आज बांधणं कठीण आहे. त्या अँगलने शासनाने हा विचार केला आहे की कॉरिडॉर करणं गरजेचं आहे, तर तो अधिक चांगल्या पद्धतीनं कसा करता येईल हा आमचा एक प्रयत्न आहे. ओके, जी प्रक्रिया होईल ना ती होईल हा जो पंढरपूर शहराचा विकास आराखडा आहे त्याच्या बदलाबद्दल होईल.
पंढरपूर शहराचा एक विकास आराखडा मंजूर झाला आहे, एक मे महिन्यात पण झाला आहे, परंतु त्यामध्ये कॉरिडॉरचा समावेश आहे नाही. सो तो करण्याच्यासाठीची प्रक्रिया आम्ही ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू करणार आहोत.
आराखडा जाहीर केलाय का अधिकृत?
सांगतो. आज आम्ही ज्या बैठकांना बोलवतोय, पब्लिकली जाहीर करण्यापेक्षा ज्या लोकांच्या मालमत्ता बाधित होत आहेत त्यांना सांगणं आम्हाला अधिक जास्त गरजेचं वाटतं. ते आम्ही आज इथं बैठकांमध्ये तेही करतोय. सोबत हा आराखडाचा अंमलबजावणी विकास आराखड्याला द्यायची आहे, त्याची प्रक्रिया आम्ही ऑगस्ट महिन्यापासून सुरू करणार आहोत. त्याही वेळेस त्याचं पेपरमध्ये नोटिफिकेशन येईल, गॅझेट पब्लिकेशन होईल, लोकांना एक महिना त्याच्यामध्ये हरकती आणि सुनावण्यासाठी संधी दिली जाईल, त्याच्यावर हिअरिंग होईल. म्हणजे ऑब्जेक्शन दाखल करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी असेल आणि त्या ऑब्जेक्शनवर जवळपास 10 दिवस सुनावण्या होतील, त्या नगरपालिकेमध्येच होतील आणि त्याच्यानंतर निर्णय होऊन आराखड्यामध्ये बदल होईल. ही पहिला टप्पा असेल. दुसरा टप्पा आहे भूसंपादनाचा. एकदा आराखड्यात बदल झाल्यानंतर नगरपालिका भूसंपादनाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाला देईल आणि त्यानंतर लोकांच्या या प्रश्नांना खऱ्या अर्थाने उत्तर मिळायला सुरुवात होईल की किती मोबदला मिळणार. तो भूसंपादन प्रक्रियेचा भाग आहे, परंतु आम्ही आत्तापासूनच त्याच्यावरती काम करतोय की नेमकं लोकांना किती आणि का मोबदला हवा आहे, तो मोबदल्याचं जस्टिफिकेशन काय आहे, या गोष्टी आम्हाला वरिष्ठांना पटवून देण्यासाठी ही माहितीचं कलेक्शन आहे. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली आहे की तुम्ही जास्तीत जास्त माहिती, डाटा आम्हाला चांगला द्या, आम्ही त्याला रिफाईन करू, रिट्यून करू आणि वरिष्ठांपर्यंत हे म्हणणं मांडू.
आत्ता जो आराखडा तुम्ही सादर केला, दाखवलात, हा अंतिम आहे का?
हा एक दोन भाग जर सोडले तर जवळपास अंतिम आहे. मला त्या भागांमध्ये काय झालं आहे की म्हणजे मालमत्ता एकमेकाला लागून आहेत आणि तो भाग वैयक्तिक मी पाहिला नाही, म्हणून मी तेवढ्या एक दोन भागांपुरतं माझं म्हणणं राखीव ठेवून सांगतोय की तो आराखडा जवळपास अंतिम आहे.